हर. आज नर्मदा पायी परिक्रमेचा चौऱ्याऐंशीवा दिवस चालू झाला आहे. आज तारीख आहे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आमचा कालचा मुक्काम होता खोकसर येथे, तटावरतीच आहे. खोकसर येथे आमचा मुक्काम होता. छान आश्रम आहे, स्वच्छ आहे. इथे सदाव्रत आहे. सदाव्रत म्हणजे ते सामान देतात आणि आपण स्वयंपाक बनवून स्वतः हाताने स्वतः स्वयंपाक बनवून खायचा. तो मला मी आश्रम दाखवते. खोकसर संत गौरीशंकर महाराज समाधीस्थळ, संत गौरीशंकर महाराज समाधीस्थळ खोकसर, नर्मदा घाट. इथे नदी संगम आहे, केवलारी, केवलारी नदी संगम आहे इथे. केवलारी नदी संगम खाली आहे. आम्ही तिकडूनच वरती आलो रात्री. तर आता मी तुम्हाला आश्रमाचा परिसर दाखवते. खूप छान आश्रम आहे. झोपण्याची पण सगळी व्यवस्थित व्यवस्था वगैरे, बंद रूम वगैरे, स्वच्छता चांगली आहे, सगळ्या गोष्टी छान आहे. नर्मदे इकडे नवीन आश्रमचं काम चालू आहे. टॉयलेट बाथरूमची सोय तिकडेच आहे. हे पहा, हा आहे आश्रमाचा परिसर खोकसरमधील. आता आपण आज जाऊया. संत गौरीशंकर महाराज समाधी स्थळ आहे हे. नर्मदा घाट नदी संगम केवलारी. आम्ही काल नर्मदापुरमपासून इथे चालत आलो. हा आहे आश्रमाचा परिसर. इकडे आहे झोपण्याचा हॉल. हे पहा, खूप सुंदर आश्रम आहे, प्रसन्न वाटतंय. तटाने चालतो, त्याच्यामुळे हा जे तटाने पायी चालतात त्यांना हा आश्रम नक्की लागतो. आता आमची निघण्याची तयारी झाली आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे पहा, इथे झोपण्याची व्यवस्था. हे पहा, इथे आमची झोपण्याची सोय होते. आपले आसन टाकायची, झोपायची सगळी व्यवस्था, छान सोय आहे इथे सर्व. फक्त सदाव्रत आहे, हाताने बनवून खाणे.
पंचकोसी
हे पहा,
दादा जरा दर्शन कर ले नहीं।
नर्मदे हर, नर्मदे हर बोलो.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर।
<laughs> इन बाबा की भी कल परिक्रमा पूरी हुई है गाड़ी पे,
हाँ, आपकी कहाँ होगी मैया परिक्रमा?
हमारे ओमकारेश्वर में.
ओमकारेश्वर में। कितने महीने हो गए आपको?
हाँ, साढ़े तीन महीने.
साढ़े तीन महीने।
हाँ,
तो अभी
ही हा बेड आहे ब्रह्मा श्री श्री स्वामी गौरी शंकरजी महाराज जमातवाले बाबा.
हाँ हाँ, वो अपनी अरे भैया वैसे ढीला है नहीं तब तक तो कम से कम शून्य पहली पार हो जाता है।
हे पहा, हा त्यांचा पुरा त्यांचा बेड, त्याला कलर दिलाय पण खूप जुना आहे तो.
नहीं, नौ बजे पर वाला है, साढ़े नौ, साढ़े आठ।
हाँ जी, गौरीशंकर महाराज है, जीवित समाधि है मैया,
जीवित समाधी आहे.
जीवित है।
ये बीच वाली ना बाबा?
हाँ जी, बीच वाली थी।
हे पहा, इथे गौरी शंकर महाराजांची जिवंत समाधी आहे. जिवंत समाधी, अखंड ज्योत. तुम्हाला आधी समाधी दाखवते. हे पहा, गौरी शंकर महाराजांची ही जिवंत समाधी. सर्वांनी दर्शन घ्या.
परिक्रमा अपने देश में भारत इनने ही शुरू करी थी, एक परिक्रमा कोई नहीं करता।
हे पहा, हे गौरी शंकर महाराज त्यांची ही जिवंत समाधी आहे. इकडे होम, इकडे आम्ही काल स्वयंपाक बनवला चुलीवरती. हा आहे आश्रमाचा पूर्ण परिसर.
मैया नर्मदे तो सेठ जी से खुद भैया, सेठ जी से बारह सौ रुपये लिए।
इकडे पहा, सर्व सामान दिलं, आम्ही चुलीवरती स्वयंपाक बनवला. इथे लिहिलेलंच आहे.
भाई अमरकंटक में सूचना बांटी, मैं से बारह सौ रुपये की बोल रहा एक रूम में।
ह्या झाडाचं नाव कदम आहे. म्हणजे इथे नाही, इथे तर नाही, पण श्रीकृष्ण ह्या झाडावर बसलेले आहेत तिकडे. ह्याचं नाव कदम आहे. हे खूप आयुर्वेदिक झाड आहे. याचं फळ काहींना माहीत असेल, काहींना माहीत नसेल. कदम झाड.
जाऊन बसलाय कंदबावरी, पण देईना लुगडी. दे रे दे रे कान्हा दे आमची लुगडी.
सर पासून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. फ्रेश वाटतंय, सगळीकडून शेती, डोंगर. हे पहा, छान वातावरण आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर हर. आम्ही खोसकर पासून मा नर्मदा अन्नक्षेत्र नई टिगरिया इथं चहा प्यायला थांबवला आहे. टिगरियामध्ये, नई टिगरिया. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही हतनापूरमध्ये आहोत. हनुमान मंदिर रोडवरतीच आश्रम आहे. इथल्या बाबांनी त्यांच्या हाताने टिक्कर वगैरे बनवून आम्हाला मस्त जेवायला, ह्याला टिक्कर बोलतात. हे पहा, ही टिक्कर असती, भाजी आहे, लोणचं आहे, आश्रम आहे आणि पुढे आवली घाट आहे. आता आम्ही तिकडे जाणार आहोत जेवण करून. हे पहा, खूप छान टेस्ट आहे. नर्मदे हर हर. आम्ही आलो आहोत आवली घाटाकडे. इथे भरपूर आश्रम आहेत राहण्यासाठी. आवली घाटकडे चाललो आहोत. संगम आहे इथे. इथे खूप आश्रम आहेत नर्मदावासियांसाठी, जे नर्मदा परिक्रमा करतात त्यांच्यासाठी राहण्यासाठी. हतनापूरमध्ये पण दोन आश्रम आहेत. रोडने चालताना तुम्हाला भरपूर आश्रम दिसतील. सगळ्या सुखसुविधा उपलब्ध आहेत. औली घाट, जिल्हा नर्मदापुरम, मध्य प्रदेश आहे औली घाट. हतेर नदी मैयाला मिळालेली आहे. संगम आहे इथे हतेर नदी आणि मैयाचा हत्याकरण. हा आहे औली घाट. खूप आश्रम आहे तिथे नर्मदा. हर. आता आम्ही आहोत आवली घाटाजवळ. आवली घाट, जिल्हा नर्मदापुरम. आता इथून पुढे आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. आता पूजा वगैरे केली औरा घाटामध्ये. आता आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करत आहोत. नर्मदे हर. हा आहे आवली घाट. इथे आंघोळ केलेली चांगली असते. इथे संगम आहे हत्याकरण नदी आणि नर्मदा मैयाचं. नर्मदे हर. आजचा आमचा मुक्काम आहे श्री गुरु दादाजी दरबार अन्नक्षेत्र आश्रम, बावरी घट घाट, दक्षिण तट, मध्य प्रदेश. आज तारीख आहे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. शुभरात्री. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता आम्ही सर्वजण आराम करतोय. नर्मदे हर.